आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मोशी येथील आठवडे बाजारात भाजीपाला विक्रेत्यांकडे खंडणी मागून त्यांच्या गाड्याच्या काचा फोडणाऱ्या सराईत गुन्हेगाराला पिंपरी चिंचवड पोलिसांनी कात्रजमधून अटक केली तर दोघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. अनिकेत भरत उतळे वय 19 वर्षे राहणार श्रीराम कॉलनी आदर्श नगर मोशी याला व दोन अल्पवयीन मुलांना भारती विद्यापीठ हॉस्पिटल समोरील अश्विनी लॉज येथून ताब्यात घेतले होते. याबाबत शेषराव सोनेराव फड वय 50 वर्षे राहणार विनायक नगर बोऱ्हाडेवाडी मोशी मूळ राहणार दौंडवाडी घाटनांदूर तालुका परळी जिल्हा बीड यांनी MIDC Bhosari police ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार मोशीतील आदर्श नगर येथील आठवडे बाजारात सोमवारी रात्री 8 ते 8:30 वाजेच्या दरम्यान घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोशीतील आदर्श नगर येथे भाजीपाला विक्रेते आठवडे बाजारासाठी आले होते. हा भाजीपाला विक्री करत असताना रात्री 8 ते 8:30च्या दरम्यान तिघे जण तेथे आले. त्यांनी भाजीपाला विक्रेत्यांकडे आदर्शनगरमधील बाजारामध्ये दुकान लावायचे असेल तर प्रत्येकाने प्रत्येक बाजाराचे 200 रुपये द्यावे लागतील अशी खंडणीची मागणी केली. बाजारातील विक्रेत्यांनी पैसे देण्यास नकार दिला. तेव्हा त्यांनी भाजी विक्रेते व इतरांच्या 3 ते 4 गाड्यांवर दगड मारून काचा फोडल्या. तेथे उभ्या असलेल्या एका दुचाकीवर कोयता मारला. हवेत कोयता फिरवून दहशत निर्माण केली. याची तक्रार मिळाल्यावर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांनी खंडणी विरोधी व औद्योगिक तक्रारी निवारण पथकास आदेश दिला. या पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याची माहिती घेऊन समांतर तपास सुरू केला. प्रथम गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न केले. त्यानंतर तांत्रिक विश्लेषण व मिळालेल्या माहितीवरून तिघांना कात्रजमधील अश्विनी लॉज येथून ताब्यात घेतले. पुढील कार्यवाहीसाठी MIDC Bhosari police ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे सह पोलीस आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी व औद्योगिक तक्रारी निवारण पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण, MIDC Bhosari police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जामदार तसेच खंडणी विरोधी पथकाकडील पोलीस उपनिरीक्षक सुनील भदाणे, पोलीस अंमलदार आशिष बोटके, प्रदीप गोडांबे, मंगेश जाधव, MIDC Bhosari police ठाण्याकडील नितीन खेसे, चंद्रकांत गवारी या पथकाने केली आहे.